बचत गटाच्या माध्यमातून हजारो महिला आत्मनिर्भर झाल्यानं समाधान वाटतं. संतोषसिंह रावत. मूल येथे पार पडला बचत गटाचा मेळावा. महिलांचा आर्थिक विकास होऊन त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कटिबद्ध असून संघटित होऊन बचत गटाची निर्मिती केलेल्या शेकडो महिला बचत गटांना विनातारण कर्जाच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य केल्यानं आज हजारो महिला आत्मनिर्भर झाल्याचं दिसत असल्यानं समाधान वाटतं, असं मत जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष संतोषसिंह रावत यांनी व्यक्त केले. बँकेचे भाग भांडवल एकशे अठ्ठेचाळीस कोटी असून एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी ढोबळ बँकेला जवळपास सव्वीस कोटीचा निव्वळ नफा झालाय. त्यामुळे आपली चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आर्थिक निकष आणि मापदंड कायम ठेवून राज्यात पाचव्या तर विदर्भात दुसऱ्या क्रमांकावर आहे, याचा आम्हाला अभिमान असल्याचं देखील रावत यांनी सांगितले. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मूल राजोली आणि चिरोली शाखेच्या वतीनं स्थानिक श्री मा दुर्गा मंदिराच्या सभागृहात महिला बचत गट मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी बँकेचे संचालक संदीप गड्डमवार, कृषी उत्पन्न बाजार समिती मूलचे सभापती राकेश रत्नावार, क्रांतिज्योती सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष गुरु गुरनुले, उपाध्यक्ष गुरु चौधरी, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश्वर कल्याणकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मंगल बुरांडे आदी जण उपस्थित होते.